जेवत.
अहो, त्यांचंच टेम्पो होतं तीन.
अरे बापरे.
जाताना नदीच्या बायपासच्या पुलावर, आपल्या 17
मला एक सांगा, तीन टेम्पो वराड म्हणल्यावर नवरदेवाला सेपरेट गाडी असेल?
अहो, सेपरेट कुठली दवा?
मग?
नवरदेव सुद्धा त्याच गाडीत, पुढच्या टेम्पोत.
पुढच्या टेम्पोत, बर.
म्हणलं सेपरेट गाडी काय करायची नाही.
मग?
आणि गेलो नदीला, बायपासच्या पुलावर आपल्या.
17 कमानीच्या पुलावर.
17 कमानीच्या पुलावर. तिथं पोलिसांनी गाड्या अडवल्या बा आमच्या.
अरे बापरे.
आता नवरदेवाचं तुम्हाला माहिती आहे, वजन कसं काय असते.
ए, नवरदेवाचा काय थाट!
अहो, काय थाट म्हणजे कपडे.
वजन, ते वजन नाही.
ते वजन नाही.
ते वजन नाही.
नवरदेवाचा थाटच वेगळा असतो लग्नाच्या वेळेस.
फेटा.
फेटा, अंगामध्ये जॅकेट.
जॅकेट.
आहे का नाही? पायामध्ये बूट.
दुसऱ्याचा.
हातामध्ये
क्वार्टर नाही, कटार.
कटार. कटार, कटार म्हणतात त्याला का क्वार्टर हातात असते.
बर.
गेले गेले नदीच्या पुलावर गाड्या अडवल्या. म्हणले, नवरदेव कोण आहे? म्हणलं, मीच आहे. मी थाटात पुढे गेलो.
बर.
अहो, दोन टोले तर मला आडवं केलं त्यांनी.
अरे बापरे.
आणि जे वऱ्हाड धुवायला चालू केलं, अहो, काही काही तर नदीच्या पुलावून उड्या टाकल्या खाली.
जीव द्यायला.
जीव वाचवायला.
हा, जीव वाचवायला.
आणि वऱ्हाड तर पळून आलं सगळं, पण मला 14 दिवस क्वारंटाईन केलं त्यांनी.
अरे बापरे.
दोन टाइम रतीब लावला त्यांनी.
म्हशीचा दुधाचा?
दुधाचा कुठला हो, सकाळची आणायची, संध्याकाळची आणायची. कधी एखादा जर मध्ये दुपारी पिऊन आला तर दुपारी आणायचा.
अरे बापरे.
म्हणला, तुझ्यामुळे कमीत कमी 2-3 हजार लोकांना गाव बेतावलं असतं तू.
बरोबर आहे.
300 लोक म्हणल्यावर.
बरोबर आहे.
आहे का नाही?
हो.
14 दिवसांनी सोडलं, बिगर चपलाच आम्ही आंबळ्याला घरी आलो पाय पाय.
मधून?
मधून करड्याहून असाच.
बर.
आल्या आल्या म्हाताऱ्यावर दाव काढला, म्हणलं, म्हाताऱ्या.
अण्णा, भाऊ, दादा, नाना काय असं
अहो, ते तुम्ही म्हणा, रागच तेवढा, 14 दिवस क्वारंटाईन, मार खाल्लेला मरणाचा.
बरोबर आहे.
गेले गेले म्हाताऱ्यावर दाव काढला. म्हणलं, मला करायचं तर त्याच पोरीबरोबर लग्न करायचं, नाही तर लग्न करणार नाही मी.
हा, मी असा गावात वळवळी हिंडन.
ओळ वाचतो का गावात?
हा, करीन तर त्या पोरीशी लग्न करीन.
आता माझं आणि त्यात माझ्या पिल्लूचं ठरलेलंच होतं आधी.
कुत्र्याच्या पिल्लूचं, कुत्र्याच्या पिल्लूचं.
काय?
कुत्र्याचे पिल्लू का काय?
हे पिल्लू.
पिल्लू पिल्लू काय असतं?
अरे, लाडाने आता पिल्लूच म्हणतात. ती मला जानू म्हणायची, मी तिला पिल्लू म्हणायचो.
काय म्हणायचं माहिती का?
काय?
हा ग जानू.
ए! अगं जानू का काय?
म्हणजे तुम्ही तिला पिल्लू म्हणायची?
हो.
आणि ती म्हणायची तुम्हाला हानू म्हणायची?
हानू नाही, जानू.
हा ग जानू.
अहो, 2-2 तास मी काटवणच बोलायचो येड्या बाबळीत.
का, रस्त्याला बोलता येत नव्हतं?
अरे, कोरोना होता, हिंडत नव्हता असं बाहेर.
हा, म्हणजे तुम्ही येड्या बाबळीमध्ये 2-2 तास बोलत होते?
हो.
कारण बाबळ येडी.
आणि हे येडा.
येडा नाही अहो ते, तुम्हाला काय माहिती, तुम्ही काय प्रेम केलंय.
हे, मला स्त्रीचा वारा नाही.
हा.
12 का 15 आहे.
त्याला फोन लावला, म्हणलं, सासरे बा, लग्न लावायचं आपल्याला, लग्न करायचं.
हा.
पण म्हणले, जावई बुवा, आता लॉकडाऊन आहे, लग्न कसं करायचं? म्हणलं, थोडं वेगळ्या पद्धतीने करायचं.
कसं?
ऑनलाईन लग्न लावायचं.
म्हणजे?
नवरी तिच्या माहेरात.
नवरी तिच्या माहेरात.
मी माझ्या माहेरात.
माहेरात नाही, गावात.
माझ्या गावात, माझ्या घरी.
बर.
आणि ब्राह्मण काका मधी.
नदीत.
अहो त्याच्या घरी.
बर.
ऑनलाईन लग्न लावायचं. नवरी पुढं स्क्रीन कॅमेरा, माझ्या पुढं स्क्रीन कॅमेरा, ब्राह्मण काका पुढं स्क्रीन कॅमेरा, असं ऑनलाईन पद्धतीने लग्न लावायचं.
बर.
आणि झालं तसंच.
काय झालं?
अहो ऑनलाईन लग्न झालं आमचं.
तुमचं लग्न मग तुम्हाला जी झालेली मुलं आहेत ती ऑनलाईनच का?
ऑनलाईन झालं. पोरं ऑनलाईन होतीस का?
आता लग्न ऑनलाईन म्हणजे पोरं
नाही ना, 2 वर्षांनी बायको लॉकडाऊन उठले इकडे आली.
तवर
तवर आपलं जानू पिल्लू चालू होतं.
नाही, बरं आहे, चांगलं आहे, जानू पिल्लू चांगलं आहे. आणि मग या ठिकाणी.